पुणे जिल्ह्याच्या जुन्नर तालुक्यातील ओझर गावाने एक प्रेरणादायी कहाणी रचली आहे. भाग्यलक्ष्मी महिला स्वयं सहाय्यता समूहाच्या जिद्दीतून साकारलेल्या पुण्यश्री सुपर मार्केटने केवळ एक व्यवसाय उभा केला नाही, तर महिला सक्षमीकरणाचा एक नवा आदर्श निर्माण केला आहे.
उमेद अभियानात येण्यापूर्वी आमच्या महिला चूल, मूल आणि संसार एवढंच करत होत्या. उमेद अभियानाचे तालुका अधिकारी आमच्याकडे आले आणि आम्हाला अभियानाची माहिती दिली. माहिती मिळाल्याच्या नंतर आमचा उमेदचा प्रवास सुरू झाला.
आज या महिलांच्या एकत्रित प्रयत्नांमुळे पुण्यश्री सुपर मार्केट वार्षिक 50 लाख रुपयापर्यंतची उलाढाल करत आहेत. हे ऐकून नक्कीच कौतुक वाटेल.
किराणा दुकानाची अशी कल्पना सुचली की आम्हाला जिल्हा परिषदच्या माध्यमातून ही पुण्यश्रीची आम्हाला हे माहिती झाली. माहिती घेतल्याच्या नंतर आम्ही बँकेचं 10 लाखाचं लोन घेतलं. त्यानंतर आम्ही दुकानाची 2023ला स्थापना केली आणि व्यवस्थित आम्हाला हा प्रतिसाद आहे, गावचा पण आहे.
आज आम्ही जे काही आहोत ते फक्त उमेद अभियानामुळे आहोत. पुण्यश्रीच्या माध्यमातून हे जे बचत गटाचं दुकान आम्ही चालू केलं, त्याच्यातच आम्ही अमूल आईस्क्रीम, कास्य थाळी, फूट मसाजर, BC point बँकेचा चालवतो, पीठ गिरणी चालवतो. असे ह्या व्यवसायांमध्ये आम्ही उमेदमुळे आलो आणि सक्सेस झालो. त्यामुळे thank you Umed.